Hello, me Karishma, welcome back to our YouTube channel. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल आणि यापुढेही तुम्ही असेच असाल ही स्वामीचरणी प्रार्थना. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिना आला की सगळ्यांना गडबड असते, ओढ लागते, उत्साह वाढतो. प्रत्येक स्त्री हे व्रत आवर्जून करत असते, मनोभावे पूजा करत असते, व्रत करत असते. आपल्या घरामध्ये सुखशांती, धनधान्य लागू दे आणि प्रत्येकजण सुखी राहू दे म्हणून प्रत्येक स्त्री हे व्रत मनापासून करत असते. त्यामुळे प्रत्येकाला वाटत असतं आपण स्वतःच्या हाताने साकारलेली आई सर्वात सुंदर आणि वेगळी दिसावी. सध्या बाजारामध्ये मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीसाठी बनवलेले रेडीमेड वस्त्र किंवा मुखवटे आपल्याला मिळतात आणि बरंच काही सामान आपल्या बाजारामध्ये आता सध्या उपलब्ध झालेलं आहे. पण आईला स्वतःच्या हाताने सजवण्याचा आनंदच काही वेगळा असतो. इथे मी नवीन ब्लाऊज पीस घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीला आपण कोणतेही वस्त्र वापरतो तर ते आपण वापरलेलं नसावं. ब्लाऊज पीस छान जरी काठाचं मऊ किंवा कॉटन सिल्कचा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, म्हणजे ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित येतील. इथे मी बारीक किंवा मध्यम आकारामध्ये प्लेट्स करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक बाजू आपल्याला पिन किंवा क्लिपने सिक्युअर करून घ्यायची आहे आणि प्लेट समान करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुसरी बाजू घेऊन ती पण आपण क्लिपने सिक्युअर करून घेऊया. आणि एकत्र समान प्लेट्स करूया सर्व. त्यानंतर पूजा मांडणी करण्यासाठी इथे मी आधीच कलश ठेवलेला आहे. कलशाच्या खाली उंचवटा येण्यासाठी इथे मी डबा ठेवलेला आहे. तुम्ही कळशी किंवा तांब्यासुद्धा ठेवू शकता. त्यामुळे देवीची जी मूर्ती आहे ती छान आणि आकर्षक दिसते. आपण ज्या ब्लाऊज पीसच्या प्लेट्स केलेल्या होत्या तर प्लेट्सचा मध्यभाग पकडून नारळाच्या मधून घ्यायचं आहे आणि पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे. आता खाली मी जो क्लिप लावलेला होता तो मी काढत आहे आणि प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित हलक्या हाताने पसरायच्या आहेत. आता देवीचा मुखवटा लावून घ्यायचा आहे. देवीचा मुखवटा नसला तरीही चालेल. आता वेगवेगळ्या दागिन्यांनी देवीला सजवून घ्यायचं आहे, म्हणजे देवीचं रूप आहे ते अजून खुलून येतं. आता माझ्याकडे दागिने जे आहेत ते मी सर्व घालून घेत आहे.
अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात आपण ब्लाऊज पीसचा वापर करून देवीची पूजा करू शकतो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली येईल.